देवघरात तांब्याभर पाणी ठेवल्याने काय होते जाणून घ्या. मित्रांनो, हिंदू शास्त्रानुसार प्रत्येकाच्या घरात देवघर असतेच. देवघरात जल असणे खूप आवश्यक आहे. आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा एक कलश किंवा एक पेला त्यामध्ये जल ठेवणे आवश्यक आहे. काहींच्या देवघरात जल नसते. देवघरात जल असेल तर त्या घरात शांती समाधान नांदते. कारण माणसाला सुद्धा तहान लागते, तसेच देवांना पण तहान लागत असते. आपल्या देवघरात प्रत्येक व्यक्तीने एक पाण्याने भरून कलश ठेवायचा आहे, कारण पाणी हे खूप महत्त्वाचे आहे. नेहमी तुम्ही कलशमध्ये किंवा एक छोट्याशा ग्लासमध्ये तुम्ही हे जल भरून ठेवायचे आहे. ज्याच्या देवघरात जल ठेवलेले नसते त्यांच्या घरात भरपूर अडचणी येत असतात, कोणत्याच कामामध्ये यश प्राप्त होत नाही. तुम्हाला जर असं घडायला नको असेल तर तुम्ही सुद्धा अवश्य चांदीचे किंवा तांब्याच्या कलश यामध्ये नक्की पाणी भरून ठेवायचे आहे. तुमच्या देवघरात त्याचे पूजन देखील करायचे आहे. असे केल्याने तुमच्या देवी देवता सुद्धा तुमच्यावर मन भरून प्रसन्न होणार आहेत व त्यांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला व तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा देवपूजा करत असतात तेव्हा ते रात्री ठेवलेले पाणी हे तुम्ही झाडांमध्ये ओतायचे आहे व त्या तांब्याच्या किंवा चांदीच्या कलश यामध्ये तुम्ही स्वच्छ पाणी भरून ठेवायचे आहे. तुमच्या आसपास जवळ नदी, तलाव किंवा विहीर असेल तर तुम्ही त्यामध्ये ते पाणी समर्पित करायचे आहे. दुसरे पाणी त्या कलशामध्ये तुम्ही भरायचे आहे. म्हणजेच तुमच्या घरात समाधान, शांती व भरपूर यश प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्यातील काही लोक असे असतात की आपण जेव्हा सकाळी देवपूजा झाल्यानंतर देवाच्या समोर जो दिवा लावतो तो दिवा लावल्यानंतर कधीही फुंकर मारून विझवायचं नाही. जो आपण सकाळी दिवा लावलेला असतो तो स्वतःच्याच मनाने विझतो, पण त्याला कधीच फुंकर मारू नये. कारण जर तुम्ही फुंकर मारला तर अग्निदेवतेचा अपमान होऊ शकतो. तुमच्या घरात अपयश निर्माण होत राहील. हा अग्निदेवतेचा अपमान होतो किंवा मानला जातो, त्यामुळे अग्निदेवतेची पवित्रता खंडित होते. आपण रोज सकाळ संध्याकाळी अगरबत्ती लावत असतो. ती अगरबत्ती लावताना त्याला कधीच फुंकर मारून विझवायचे नाही. काहींच्या घरावर मुख्य दरवाजाला दोन्ही चौकटीला शुभ लाभ किंवा स्वस्तिक चिन्ह असते. हे मुख्य दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यात असणे आवश्यक आहे. मुख्य दरवाजाला जर तुम्ही शुभ लाभ किंवा स्वस्तिक हे चिन्ह काढल्या तर तुमच्या घरात मंगलमय वातावरण निर्माण होते व सर्व काही अडचणी दूर होऊन जातात.